नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आपल्याकडे जो शर्ट पीस असतो त्याच्यातून मी अशी कॉलर नेकची जी कुर्ती आहे शर्ट कॉलरची, ती शर्ट पीसपासूनच लेडीज अशी ही तयार केलेली आहे. या पद्धतीने बघा ही आपली कुर्ती तयार झालेली आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग आता आपण पाहूया. तर बघू शकता तुम्ही, हा माझ्याकडे जो शर्ट पीस असतो तो आहे आणि हा शर्ट पीस आहे तो 2 मीटर आहे.
तर याच्यातून आपण कुर्ती कटिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा, अगोदर आपण हा समोरील भाग हा कटिंग करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा, हा फक्त हा या पद्धतीने बघा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पूर्ण कापड हे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याच्यात आपण कटिंग करणार आहोत. तर बघा, आता हा जो भाग आहे हा माझ्याकडे फोल्ड आहे आणि तो ओपन आहे. तर फोल्ड बाजूने आपण मार्किंग करायला सुरुवात करणार आहोत. तर मी इथं कुर्तीची जी पूर्ण उंची आहे ती आहे 40 इंच. तर मी इथं 41 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथं 41 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेले आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी इथं 41 इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. आता इथं मी शोल्डर जो आहे तो इथं 6 इंच घेणार आहे. आर्महोल 6.5 इंच घेणार आहे. आता इथं छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर माझी छाती इथं 34 इंच आहे, तर 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच. त्याच्यात आपण 1.5 इंच केल्यावर इथं येईल 10 इंच. तर तुम्ही इथं 2 इंच सुद्धा ॲड करू शकता. तर मी इथं 2 इंच करत आहे आणि ही रेष आपण इथं मारून घ्यायची आहे. आता बघा, आपल्याला कंबर उंची आणि सीट उंची हे आपल्याला काही समजत नाही किती घ्यायचं. तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते बघा. जिथं आपण मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे त्याच्या खाली 7 इंच कमरेची उंची घ्यायची आहे आणि याच्या खाली 7 इंच ही सीटची उंची घ्यायची आहे. तर कंबर आहे बघा 30 इंच, तर 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच, तर त्याच्यात आपण 2 इंच ॲड करणार आहोत. तर 7.5मध्ये 8.5 आणि 9.5 इंच, तर इथं 9.5 इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे. आता इथं आपल्याला सीटचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर सीट आहे 36 इंच. तर चौथा भाग तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने बघा टेप अशी ही फोल्ड करून सुद्धा चौथा भाग काढू शकता. 4 वेळा फोल्ड केल्यावरती आपल्याला सीटचा चौथा भाग मिळून जातो. तर 9 चौक 36, त्याच्यात 2 इंच ॲड करणार आहोत. तर या पद्धतीने बघा इथं आलेला आहे 36 इंच. आता हे मार्किंग जे आहे ते आपण इथं जोडून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपण इथं जोडून घ्यायचं आहे. आणि आपण हा मागचा भाग कटिंग करत आहोत, तर त्याच्यासाठी मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा मुंड्यासाठी आपण इथं हे मध्यावर मार्किंग करून घेऊ आणि याच्यावर बघा या मध्यावर असा हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं गळा रुंदी ही मी 3 इंच घेणार आहे किंवा 2.5 सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी इथं 3 इंच घेत आहे आणि मी इथं गळा हा कॉलर कटिंग करणार आहे, त्याच्यामुळे याची जी उंची आहे ती मी इथं 1 इंच घेतलेली आहे. हा सुद्धा आपण चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा ही वरची मार्किंग झालेली आहे. आता खालच्या बाजूला बघा इथं पूर्णच याच्यावरती आपण इथून इथंपर्यंत हे जोडून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी बघा 3 इंच वरती हे आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर 3 इंच इथे येत आहे. तर हा 3 इंचाचा भाग आणि हा भाग हा आपण क्रॉसमध्ये जोडून घेणार आहोत आणि हा सुद्धा 3 इंचाचा भाग आपल्याला असा या पद्धतीने हा जोडून घ्यायचा आहे. तर बघा आता ही आपण मार्किंग केलेली आहे, तर ही आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता ही मी कटिंग करून घेतलेली आहे. तर आता ही आपण बाजूला करून घ्यायची आहे आणि हा जो भाग आहे तो असाच आपण इथं वरती अंथरून घेणार आहोत आहे अशा पद्धतीने. तर इथं सरळ हा आपण फोल्ड करून घेऊया आणि जी ही ओपन जी बाजू आहे आपल्याकडे पहिल्यांदा बघा फोल्ड बाजू होती ती आपल्याकडे होती, आता ही जी ओपन बाजू आहे ती आपल्याकडे करून या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर बघा इथं मी ही अशी ही ठेवून घेतलेली आहे.
इथं सुद्धा आपल्याला हा भाग जो आहे तो सरळ करायचा आहे. आता ही जी आपण अगोदरची कटिंग केली होती तीच आपण इथं उचलून जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने वरतीपर्यंत बघा आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, ठेवून घ्यायचं आहे. इथं बघा आपल्याला 1.25 इंच एक्स्ट्रा हे जोडण्यासाठी ठेवायचं आहे आणि हा सुद्धा भाग आपल्याला आहे याच मार्किंगवरती कट करून घ्यायचा आहे. फक्त पुढच्या बाजूला हे 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हा सुद्धा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण ही कटिंग केलेली आहे. आता हे बाजूचे जे पार्ट आहेत ते आपण याच्यात बाही आणि कॉलर कटिंग करून घेणार आहोत. तर हा बघा हा आपला पाठचा भाग आहे, तर हा आपण पूर्ण कटिंग केलेला आहे. आता आपण पुढचा बघा मुंड्याचा जो आकार आहे तो जरासा आतून आपल्याला हा कटिंग करून घ्यायचा आहे आणि जेवढे आपण गळा रुंदी ही समोरच्या भागाला घेतलेली आहे तर तेवढीच आपण इथंही घ्यायची आहे आणि गळ्याची उंची ही इथं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर मी इथं 5 इंच घेणार आहे आणि याचा सुद्धा आपल्याला चौकोन आखून हा सुद्धा गळ्याचा आकार मार्किंग करून घ्यायचा आहे, पण कटिंग आताच करायचा नाही, तो आपण शिवते वेळेस करू शकतो. तर हा जो मुंड्याचा आकार आहे तो अगोदर आपण कटिंग करून घेऊया. तर या पद्धतीने बघा पुढच्या आणि पाठच्या भागाची कटिंग ही झालेली आहे. आता आपण जो हा भाग खालचा उरलेला होता याच्यातून बाही कटिंग करून घेणार आहोत. तर बाही बघा मी इथं उंचीला 11 इंच घेणार आहे. अर्धा इंच वरती जोडण्यात जाईल आणि 1 इंच खाली फोल्ड करण्यात जाणार आहे. तर यात 1.5 इंच जाईल, तर 9.5 इंचाची आपली बाही ही तयार होईल. समोर मार्किंग करायचं, 3 इंच खाली जायचं, 1.5 इंच इथं पुढे यायचं, 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्याच्यामुळे 2 इंच यायचं, 1.5 इंच घेतलं असेल तुम्ही तर 1.5 इंच यायचं आणि हा असा जो गोलाकार आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि हा सुद्धा समोरील सुद्धा मुंड्याचा भाग देऊन घ्यायचा आहे. इथं बॉटम सुद्धा घ्यायचा आहे, इथं क्रॉसमध्ये जोडायचा आहे आणि ही बाही सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
असे नॉचेस आणि मार्क देऊन आपल्याला बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. आता या उरलेल्या कपड्यातून आपण कॉलर कटिंग करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण हा आता पाठचा आणि पुढचा भाग कशा पद्धतीने शिवायचा आहे ते बघूया. तर बघा, अगोदर आपण ही समोरच्या भागाची मार्किंग करून घेऊया नीट अशी. तर बघा, आपल्याला गळा हा 5 इंच उंचीचा हवा आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला कॉलर लावायचे आहे. तर इथं 3 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि याला गोलाकारमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. तर कारण आपण इथं कॉलर लावणार आहोत त्याच्यामुळे इथं हे केलेलं आहे. आता या पूर्ण भागाला आपण काज आणि बटनची पट्टी जशी लावतो त्या पद्धतीने एकाला काजपट्टी आणि एकाला बटनपट्टी ही अशी इथं ही लावून घ्यायची आहे, अशी इथून ही पूर्ण. तर याच्यातून बघा आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि इथं लावून घ्यायच्या आहेत. मी इथं 1.5-1.5 इंचाच्या या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या जोडून मी याला काज पट्टी आणि एकाला बटन पट्टी जशी जोडतो तशी जोडणार आहे. तर हे जोडून झाल्यावर मी दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने बघा मी इथं ही काच पट्टी जशी लावतो तशी ही केलेली आहे आणि ही बटनची पट्टी केलेली आहे. तर ही आता एकमेकांवर ठेवून घ्यायची आहे आणि आपली सीटची जी उंची आली होती तिथपर्यंत बघा आपण तर सीटची उंची इथपर्यंत आली होती. तर हे येत आहे बघा पूर्णच असं हे इथून शोल्डरपासून 23 इंच पूर्ण आहे हे. तर इथं बघा हे 23 इंच इथपर्यंत हे मार्क करायचं आहे आणि गळा हा आपण तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही घ्यायचा आहे. 5 इंच घेऊ शकता, 6 इंच, 7 इंच. तर बघा इथं मी हा गळा जो आहे तो 7.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर 7.5 इंचावरती बघा इथं मार्किंग केलेली आहे. हा एवढा जो भाग आहे तो आपल्याला एकमेकांना असा हा जोडून घ्यायचा आहे. अगोदर इथून खाली हे ओपनच ठेवायचं आहे आणि इथून वरती सुद्धा हे आपल्याला गळ्याचा जो भाग आहे तो ओपनच ठेवायचा आहे आणि हे इथून इथपर्यंत हे इथून इथपर्यंत हे जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा हे मी जोडून घेतलेलं आहे या पद्धतीने. हा ओपन भाग आहे एवढा आणि हा चौकोनात आपण हा जोडून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हे या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला पाठचा भाग जो आहे तो याच्यावर ठेवून हा बघा 1 इंचाचा आपण गळा मार्किंग केलेला आहे हा पाठच्या भागाचा. तर तो आपण कटिंग करून अगोदर घेऊया.
आणि अशा पद्धतीने ठेवून अगोदर आपण हे शोल्डर जॉईंट करून घेऊया. तर इथं बघा मी हे शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा जो आपला भाग आहे तो इथं मध्यावरती पकडून, नाहीतर तुम्ही या भागापासून बघा हा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो सोडायचा आहे आणि इथून आपल्याला कॉलर ही मोजायला सुरुवात करायची आहे. तर पूर्ण हा जो राऊंड आहे तो आपण मोजून घ्यायचा आहे. तर हा येत आहे 18.5 इंच, 18.5 इंच येत आहे. तर इथं बघा मी जो उरलेला कापड होता त्याच्यातून 21 इंचाची लांब अशी पट्टी ही कापून घेतलेली आहे. तर या दोन पट्ट्या आहेत बघा, तर याला आपण फोल्ड करून घेणार आहोत या पद्धतीने आणि उंचीला 4 इंच आहे. तर बघा आता आपला जो गळ्याचा जो राऊंड होता तो आलेला 18.5 इंच. तर इथं बघा हा आलेला 18.5 इंच. तर याचा निम्मा भाग आपण इथं 18.5चा घेणार आहोत. मार्किंग करून घेऊया इथं आणि अर्धा इंच बाहेर शिलाई मार्जिन घेणार आहोत. तर इथं हा झालेला आहे आणि हा जो पूर्ण आहे तो इथं त्रिकोणात असा हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा आपल्याला अशी ही कॉलरसाठी कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला हा भाग ओपन करून ठेवायचा आहे आणि ही सरळ बाजू आहे आणि ही सुद्धा सरळ बाजू आहे. सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवून आपल्याला इथून अशी ही इथंपर्यंत ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर अगोदर आपण ही शिलाई मारून घेऊया. तर इथं बघा ही शिलाई मी करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो असा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई ही आतील बाजूला जाईल आणि याच्यावर एक दापटीपसुद्धा मारून घ्यायची आहे कडेकडेने पूर्ण अशी या राऊंडला. तर बघा या पद्धतीने ही कॉलर तयार झालेली आहे. आता आपण याला कॉलर कशी जोडायची ते बघूया. तर हा जो राऊंड भाग आहे त्याला आपण इथून अशी सरळ बाजूवरूनच ही कॉलर अशी पूर्ण ही या राऊंडला जोडून घ्यायची आहे. अगोदर ही कॉलर लक्षात ठेवा, सरळ बाजूना ही सरळ बाजू ठेवून ही अशी कॉलर स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा ही या पद्धतीने अशी ही कॉलर लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या उरलेल्या कपड्यातून एक एक इंचाची पट्टी ही कापून घ्यायची आहे. तर ही बघा ही या पद्धतीने अशी ही पट्टी कापून घेतलेली आहे. आता हिला फोल्ड करायची आणि याच्यावर ठेवून अशी ही पूर्ण ही पट्टी आहे ती शिवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरून आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. तर अगोदर आपण ही पट्टी जी आहे ती याच्यावर फोल्ड करून या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे बघा आपल्याला या पूर्ण राऊंडला अशी ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर ही बघू शकता ही या पद्धतीने ही पट्टी जी आहे ती मी एक्स्ट्रा जी फोल्ड करून लावलेली आहे. आता ही बघा इथं जे फोल्ड केलेलं होतं ते घेऊन आपल्याला ही पट्टी जी आहे ती खालच्या भागावरती अशी ही फोल्ड करून म्हणजे सरळ अशी करून ही जोडून घ्यायची आहे पूर्ण अशी. म्हणजे ही बघा ही जी सगळी बाजू आहे ती आत घालून ही शिवून घ्यायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने ही आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. आणि आता बघू शकता तुम्ही या पद्धतीने बघा आपली ही जी कॉलर आहे ती तयार झालेली आहे. हिला आपण फोल्ड करून घ्यायची आहे. तर ही या पद्धतीने आपली ही जी कॉलर आहे ती इथं तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने बघा ही कॉलर आपली तयार झालेली आहे आणि या पद्धतीने ही दिसत आहे. आता आपण ह्या दोन्ही बाजूला आपण जी आपली बाही आहे ती जोडून घेणार आहोत. तर ही बघा ही बाही आहे, तिला अगोदर आपण मार्किंग केलेली आहे त्या बाजूला अशी ही अर्धा इंच परत हे 1 इंच करून फोल्ड करून घेणार आहोत. तर इथं बघा ही मी अशी ही 1 इंचाची फोल्ड आतमध्ये टाकून ही अशी एक पट्टी जोडून घेतलेली आहे. इथं मी हे शोचं बटन लावणार आहे जेणेकरून ही कुर्ती जराशी अजून छान दिसेल. तर इथं मी हे बटन असं हे स्टिच करणार आहे. तर त्याच्या अगोदर बघा आता आपण इथं बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा समोरील बाजू ही जी खून केलेली आहे ती समोरील बाजू आहे, म्हणजे या बाजूला येईल. तर ही बाजू या बाजूला मध्यापासूनच जोडून घ्यायची आहे बघा, आणि ही दुसरी बाजू आहे ती दुसऱ्या, दोन्ही बाह्या ह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा ही आपण बाही जोडून घेतलेली आहे दोन्ही बाजूला. आता आपण याला उलट करून घ्यायचं आहे आणि याला साईडने फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा इथं आपल्याला ही फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा हे आपल्याला फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. आणि हे पण आहे, हे या बाजूला घेऊन इथं बटन लावायचं आहे. तर अगोदर आपण फिटिंगची शिलाई मारून हे फोल्ड करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड हे खालची पूर्ण बाजू ही करून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथं फिटिंगची वगैरे शिलाई मारून घेतलेली आहे आणि या पद्धतीने बघा ही आपली शर्ट पीसपासून कुर्ती जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे इथं मी काय अजून बटन लावलेलं नाही, पण इथं हे बटन लावल्यानंतर ही आपली जी बाही आहे ती या पद्धतीने दिसणार आहे आणि ही किती छान अशी आपली ही कुर्ती तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं ही स्लीटसुद्धा आलेली आहे. या पद्धतीने बघा ही आपण कुर्ती 2 मीटरमध्ये कटिंग केलेली आहे.